खरीप हंगामपूर्व शेतकरी प्रशिक्षण घेतलं जाते. त्यानिमित्ताने तुमचे पेरणी पद्धत असेल किंवा फवारण्यासाठी कुठले कुठले औषध वापरायचे, सेंद्रिय कुठले, याबद्दल आज आपल्या गवारी या तालुक्यातले एक प्रगतशील शेतकरी जे नेहमी सेंद्रिय शेती करतात, दशपर्णी अर्काचा बी ते शेतामध्ये वापर करतात. तर गवारी साहेबाला विनंती करतो की ते त्याविषयी माहिती सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव देवराम शेरू गवारी, गाव मोगरे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. आमचा कृषी विभागाअंतर्गत पंजाबराव देशमुख सेंद्रिय शेती योजनेतून पठार शिवार आदिवासी शेतकरी गट स्थापन केलेला आहे आणि त्या गटाचा सचिव म्हणून मी कार्यभाग सांभाळतोय. तर आमच्या शेतकऱ्यांना वेळोवेळी कृषी विभागाकडनं जी माहिती मिळाली ती माहिती मी शेतकऱ्यांपर्यंत आमच्या पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर उपस्थित आपल्या शेतकऱ्यांना ही माहिती मिळावा किंवा आपल्या तालुक्यामध्ये पसरावी यासाठी आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. तर आपण आज दसपर्णी अर्क पाहणार आहोत. तर या दसपर्णी अर्कासाठी आपण जी काही सामग्री वापरणार आहे ती दहा प्रकारचे वनस्पती आहे आणि त्यांचे नाव आहे ती कडुलिंबाचा पाला पाच किलो घ्यायचा आहे, कडुलिंबाचा पाला पाच किलो, निरगुड घ्यायची दोन किलो, गुळवेल जर नसला तर मित्रांनो काय हरकत नाही, दहा वनस्पती घ्यायच्यात आपल्याला, जे गाई वगैरे खात नाही अशाच वनस्पती घ्यायच्यात. गुळवेल झाल्याच्या नंतर करंजा पाला घ्यायचा आहे आपल्याला, करंजा पाला घ्यायचा आहे मित्रांनो दोन किलो आणि रुईचा पाला घ्यायचा आहे दोन किलो, मोगली एरंड घ्यायचं आहे जो छत्रीसारखा असतोय, जे मोठे मोठे छत्री बारीकपणे असे डोक्यावर घेऊन फिरतात असे, ते मोगली एरंड घ्यायचे दोन किलो. टणटणीचा पाला म्हणजेच गुरतुला जो आपल्या बांधावरती अवेलेबल असतोय हा गुरतुला घ्यायचा आहे दोन किलो. पपईचा पाला घ्यायचा आहे दोन किलो, सीताफळीचा पाला घ्यायचा आहे आपल्याला तीन किलो आणि लाल कनेर घ्यायचा आहे जो आपण ट्रॅव्हलिंग करताना रोडच्या मेराला आपल्याला अवेलेबल असतोय असा लाल कनेर घ्यायचा आहे दोन किलो. मित्रांनो याच्यामध्ये अजून जे काही आहे हा बेसरम आहे जो आपल्याला नदी किनारी किंवा असं अडगळीच्या ठिकाणी असा उगलेला असतो, हा असा बेसरम घ्यायचा आहे. आणि जर समजा तुमच्याकडं ह्या बेसरम नसला तर आपण तो धोत्रा घेऊ शकतोय. तर अशाप्रमाणे ते हे दहा पानं घेऊन त्याच्यामध्ये हिरवी मिरची आपल्याला दोन किलो घ्यायचं आहे, लसूण अडीचशे ग्रॅम घ्यायचं आहे, गाईचे शेण तीन किलो घ्यायचं आहे, गोमूत्र पाच लिटर किंवा दहा लिटर असलं तरी चालतंय. आणि हे सगळं प्रमाण हे सगळं प्रमाण दोनशे लिटर पाण्यासाठी आहे, त्याच्यासाठी आपल्याला अडीचशे ते तीनशे लिटरचा ड्रमचा वापर करायचा आहे. वरील सामग्रीचा ह्या दाखवलेल्या पूर्ण पानांचा आपल्याला पेस्ट तयार करायचं आहे, जेणेकरून ते पाण्यामध्ये पूर्ण मिक्स होऊन कमीत कमी दिवसात आपला तो तयार होईल. जर हा पाना असंच जर ड्रममध्ये टाकले तर त्याला तयार व्हायला लागतात एक महिना.
जर पेस्ट करून जर तयार करायला टाकलं तर वेळ कमी होतो, म्हणजे जास्त जास्तीत जास्त लवकर आपल्याला शेतात वापरायला मिळते. म्हणजे दहा ते पंधरा दिवसात ते तयार होणार. मित्रांनो, याचा आपण जी छोट्या छोट्या याच्यात जी किडी असतील त्याच्यावरती याचा वापर होतो. आणि ज्या मोठ्या आळींसाठी जर समजा ही वनस्पती वापरूनही जर आपला सेंद्रिय शेतीमध्ये जर फरक पडला नाही तर याच्यासाठी अजून वेगवेगळ्या टेक्निक आहेत, त्या वेगवेगळ्या पद्धतीने आहेत. तर सरांच्या चॅनलवरती
गौरे साहेब, मला सांगा, साधारणतः तुम्ही दशपर्णी अर्क बनवला, त्याचं प्रमाण कसं घ्यायचं तेवढं शेतकऱ्याला?
हो सर, तर प्रमाण सर आता जसं दोनशे लिटरला पाच लिटर दशपर्णी अर्क पाच लिटर प्लस दोनशे लिटर पाणी, तसंच पंधरा लिटर किंवा सोळा लिटर असे पंप असते. त्या पंपाच्या कॅपॅसिटीनुसार हां डिवाईड करून घ्यायचं औषध आणि त्याची फवारणी आपण प्रत्येकी सात दिवसाला करायची, कारण आळीचा जीवनक्रम पण आपण ओळखला पाहिजे.
डिवाइड.
सात दिवसाचा जीवनक्रम असतोय, त्याच्यानुसार फवारणी.
अं, मित्र, तुम्ही पाहिलं असेल गौरे साहेबांनी आता पाहिलं सध्याच्या काळामध्ये फवारणीवर प्रचंड खर्च होतो शेतकऱ्याचा, पण खऱ्या अर्थाने तुम्ही जर हे दहा अशा वनस्पती आपल्या जवळच आहे, सर्व आहे आपल्यापाशी, पण आपला जागा चुकला अशाची थोडी परिस्थिती आपली झाल्यामुळे आता दा- गौरे साहेब दहा वनस्पती आहे की ज्याला व जनावर वगैरे खात नाही, परंतु ते अं, किडी म किडींच्या नाशासाठी अत्यंत अं, महत्त्वाचे आहे. म्हणून या दशपर्णी अर्क सर्व शेतकऱ्यांनी वापरावा असं मला वाटतंय.